ब्लेसिंग चॅरिटेबल ट्रस्टच्या जे जे इंग्लिश स्कूलचा केजमध्ये ॲन्युअल फंक्शन डे संपन्न झाला. या कार्यक्रमात विभागीय शिक्षण मंडळाचे अध्यक्ष श्री अनिल साबळे, बीड जिल्हा संगणक शिक्षण विभागाचे श्री सुरेंद्र रणदिवे, केजचे गट शिक्षण अधिकारी श्री सुनील केंद्रे, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक हनुमंत भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. जे जे इंग्लिश स्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांनी कार्यक्रमात सहभाग नोंदवून प्रेक्षकांची मने जिंकली. गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे जे जे इंग्लिश स्कूल हे केज शहरातील एकमेव स्कूल असल्याचे मत पालकांनी व्यक्त केले. यावेळी ब्लेसिंग चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापिका डॉक्टर शिबा चौधरी आणि इम्रान चौधरी यांनी सर्वांचे आभार मानले.
आपसे रिक्वेस्ट करूंगी कि कुछ अल्फाज हमारे छोटे से जेजे के लिए, कीमती वर्ड्स आपके, जो हम कई सालों से सुनने के लिए परेशान थे, आज आपके मुंह से सुनना चाहेंगे आपके कीमती मशवरे और आपके गोल्डन वर्ड्स.